ठिकाणी आम्ही बीड शहर बचाव मंचच्या माध्यमातून माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आत्ताच आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं की सतरा सप्टेंबरच्या आतमध्ये बीड शहराची जी बकाल अवस्था झालेली आहे त्याच्यावर यांनी काहीतरी नियोजन करावं. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता बालेपीरपर्यंत जो रस्ता बांधण्यात आलेला आहे, सिमेंट रोड बांधण्यात आलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते बालेपीरपर्यंत आणि त्याच्याही पुढं मध्ये कुठंही डिवाईड केलेला नाही तो रस्ता, यू टर्न ठेवलेला नाही. त्याच्यामुळं जनतेला एक ते दोन किलोमीटरची चक्कर मारून त्यांच्या त्यांच्या ऑफिसेसमध्ये जावं लागते. यात सगळ्यात मोठा प्रश्न आहे पर्यावरणाचा. हे जर यू टर्न तयार केले असते अर्ध्या अर्ध्या किलोमीटरला तर, तर त्या ठिकाणी ती वाहनं वळून त्या ठिकाणी पार्क झाली असते. म्हणजे तितकं जे एमिशन होणार आहे वाहनांचं पेट्रोलमधून, आणि पर्यावरणाच्या दृष्टीने ह्या सगळ्या गोष्टी धोकादायक आहेत खरं म्हणलं तर. कारण तितकी ट्रॅफिक वाढणार, तितकं त्या कार्बन वायूचं उत्सर्जन होणार आणि तितकं उत्सर्जन झाल्यामुळे पर्यावरणाची तितकी हानी होणार. आणि ऑलरेडी आपण तर झाडं तोडतोय झाडं लावण्याच्या ऐवजी. हा जो प्रामुख्यानं हा प्रश्न आहे हा कलेक्टर साहेबांनी सोडवावा अशी विनंती त्यांना वेळोवेळी केलेली आहे आणि आजच्याही याच्यामध्ये केलेली आहे. तर आमचं असं म्हणजे हे आहे की आजच्या निवेदनाच्या आधारे कलेक्टर साहेब याच्यामध्ये योग्य ती दखल घेतील आणि तात्काळ ते यू टर्न करून घेतील.
अ, या ठिकाणी खरं तर अ, बीड श- जिल्ह्याला पालकमंत्री माननीय जिल्हे मा- महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा लाभलेले आहेत आणि हे सर्व काही असताना
जोरात बोला.
आज बीडमध्ये पार्किंगची जर सुविधा पाहिली तर कसल्याही प्रकारची अस्ताव्यस्त पार्किंग आणि अ, प्रत्येक जागोजाग ठिकाणी जे डिवायडरसाठी बीड शहर बचाव मंच आंदोलन करत आहे त्याची सुद्धा आज कुठेही बीडमध्ये एकाही ठिकाणी डिवायडर नाही आहे. त्याचबरोबर जागोजाग प्रत्येक ठिकाणी कचरे पडलेले आहेत, जे सी बी नाही आहेत, घंटागाड्या नाही आहेत आणि आहेत ते नगरपालिकेचे कर्मचारी व्यवस्थित काम करत नाहीत. म्हणून आम्ही या ठिकाणी वारंवार असे निवेदनं दिलेत, आंदोलनं केलेत आणि कित आंदोलनं कितपत करावं, किती त्याला एक लिम मर्यादा असते, या ठिकाणी आम्ही तरी सातत्याने यापुढे आंदोलन करीत राहू.